शरीराविरुद्ध व मालमत्तेविरुद्ध गुन्ह्यातील सराईत फरार आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात, गोव्यातून घेतले ताब्यात. नंदुरबार जिल्ह्यातील शरीराविरुद्ध तसेच मालमत्तेविरुद्ध गुन्ह्यांमध्ये गुंतलेल्या आणि गेल्या अनेक महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोवा राज्यातील कलंगुट परिसरातून अटक केली. आरोपींविरुद्ध नंदुरबार जिल्ह्यात एकूण 8 गुन्हे तसेच परराज्यातही गुन्हे दाखल आहेत. नागेश उर्फ नागशा दमण्या पाडवी, वय 27 वर्ष, राहणार कात्री, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला सराईत आरोपी असून तो दीर्घकाळापासून फरार होता. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारी नियंत्रणासाठी विशेष मोहिमेचे आदेश दिले होते. त्याअंतर्गत दिनांक 6 मे 2025 रोजी पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना आरोपी गोव्यात लपून असल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोवा पोलिसांच्या मदतीने कलंगुट परिसरात सर्च ऑपरेशन राबवले. आरोपी नागेश पाडवी याला अटक करण्यात यश आले. त्याची ओळख पटविल्यानंतर त्याच्याविरुद्ध नंदुरबार जिल्ह्यात शरीराविरुद्ध आणि मालमत्तेविरुद्ध एकूण 8 गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस आणि अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार आणि त्यांच्या पथकातील सज्जन वाघ, मनोज नाईक, रमेश साळुंके, मोहन ढमढेरे, यशोदीप ओगले यांनी यशस्वीपणे पार पाडली. पोलिसांच्या या तडफदार कारवाईमुळे जिल्ह्यात गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यास मदत होणार असून इतर फरार आरोपींवरही लवकरच कारवाई होण्याची शक्यता आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.